नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव, या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची दर पातळी आणि सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती प्रथम तपासून बघावी लागेल. आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, जर या महत्वाच्या प्रश्नांची आपण उत्तरे जाणून घेतली तर आपल्या मनातील सर्वात महत्वाचा जो प्रश्न आहे की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात कसे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव, या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना मिळून जाईल अचूक उत्तर. तर यासाठी आता एक एक करून उपरोक्त प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची जी दर पातळी ती सध्या पाच हजार पाचशे पासून पाच हजार आठशे तर कुठं कुठं पाच हजार पाचशे पासून सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. म्हणजे बहुतांश बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची दर पातळी ही हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या वर दिसायला लागली. अशा परिस्थितीमध्ये जर आपण मे महिन्याचा विचार केला तर शंभर टक्के हरभऱ्याचा बाजारभाव हा तेजीतच दिसणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या वर्षी सरकारला फक्त सात लाख टनांपर्यंत हरभऱ्याची खरेदी करता आली आणि यंदाच्या वर्षी तर हरभऱ्याची खरेदी फक्त एकवीस हजार टनांपर्यंत आहे, ती आणखीन अर्धा लाख टनांपर्यंत पोहोचली नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकार आता वाढीव दर देऊन सुद्धा हरभरा खरेदी करताना दिसू शकते. यामुळे आपल्याला भविष्यामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसू शकते. याच्यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला सरासरी पाच हजार पाचशे ते सहा हजार त्या दरम्यान दिसेल. पण अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव पातळी जर सहा हजाराच्या पार पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट सांगतो, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव साडेसहा ते सात हजाराच्या दरम्यान सुद्धा पोहोचू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग साडेसहा हजाराच्या भावासाठी थांबायचं का मे महिन्यात एकोणसाठ सहा हजार भावावर या ठिकाणी हरभरा विकायचा, हा विचार करून जर आपण हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.